नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या वेळेस आपण मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असतो किंवा एखादा आपण ट्रेड घेत असतो त्यावेळेस तो कोणत्या बेसवर ट्रेड घेत असतो, तर तो आपण मार्केटच्या मुवमेंटवर ट्रेड एक्झिक्यूट करत असतो. आता मार्केटच्या मुवमेंटवर ट्रेड एक्झिक्यूट करत असतो म्हणजे काय, याचा अर्थ काय, तर मार्केट एका प्राईजवरून दुसऱ्या प्राईजकडे ज्यावेळेस मूव्ह होत असते तर ती मुवमेंट पकडण्याचा आपण प्रयत्न करतो. त्यावेळेस आपण ट्रेड घेतो आणि ती मुवमेंट जर आपण कॅच केली तर आपला त्याच्यामध्ये प्रॉफिट होतो. आता ही मुवमेंट जी असते, मार्केट जे मूव्ह करत असते एका प्राईजवरून दुसऱ्या प्राईजकडे किंवा एका लेवलवरून दुसऱ्या लेवलकडे मार्केट जे मूव्ह करत असते त्याच्या पाठीमागाचं जर कारण आपल्याला माहिती असेल, ते जर कारण आपल्याला माहिती असेल आणि ते आपण ओळखायला लागलो तर मार्केटची मुवमेंट कुठून होईल आणि कधी होईल हे आपल्या लक्षात यायला वेळ लागणार नाही. एकदा का आपण मार्केटची मुवमेंट ओळखायला लागलो तर ती मुवमेंटच्या कॅच करणं आपल्याला सोपं जाईल आणि एकदा मुवमेंट जर आपण कॅच केली तर आपला प्रॉफिट त्याच्यामध्ये 100% होईल. तर मित्रांनो, ही जी मुवमेंट मार्केट करत असते तर त्याच्या मागं एकच कारण असतं, ती म्हणजे LIQUIDITY. आता LIQUIDITY म्हणजे काय, तर ज्या लेवलला, ज्या ठिकाणी मार्केटमध्ये बायर आणि सेलरचे स्टॉप लॉस लागलेले असतात त्या ठिकाणाला किंवा त्या लेवलला आपण LIQUIDITY म्हणतो. म्हणजे काय, तर एक ठराविक लेवल असते की त्या ठिकाणी सेलरचे किंवा बायरचे मोठ्या प्रमाणात असे स्टॉप लॉस लागलेले असतात. आता हे स्टॉप लॉस हिट करण्यासाठी मार्केट त्या ठिकाणी त्या दिशेने मूव्ह करत असते. एकदा का मार्केटने त्यांचे स्टॉप लॉस मोठ्या प्रमाणात ग्रॅब केले किंवा स्वीप केले, आपण म्हणतो ना LIQUIDITY स्वीप केली, म्हणजे काय, तर त्या मोठे मोठे जे ऑर्डर लागलेले असतात, लोकांचे जे स्टॉप लॉस लागलेले असतात ते स्टॉप लॉस जर मार्केटने हिट केले की स्टॉप लॉस घेतल्यानंतर मार्केट जोरात तिथून मूव्ह होतो, रिव्हर्स होतो. आता ही जी मुवमेंट असते स्टॉप लॉस हिट केल्यानंतर म्हणजे LIQUIDITY घेतल्यानंतर ही जी होणारी मुवमेंट असते मार्केटची ती एकदम फास्ट असते. आता ही जर फास्ट मुवमेंट आपण कॅच करायला लागलो, आपल्याला कॅच करता आली की त्याच्यामध्ये आपला चांगला प्रॉफिट होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हेच मी तुम्हाला सांगणार आहे की ही LIQUIDITY कोणत्या ठिकाणी जास्त प्रमाणात अवलंबून असते, ही LIQUIDITY कशा प्रकारे आपण फाइंड करायची आहे आणि ही LIQUIDITY स्वीप केल्यानंतर जे मार्केट मूव्ह करते ते मुवमेंट आपण कशा प्रकारे पकडायची आहे, आजच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला मी डिटेलमध्ये समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम व्हॅल्युएबल होणार आहे आणि <clears throat> LIQUIDITY हाच आपल्या सेटअपचा मेन गाभा आहे, मेन आपला पॉईंट आहे. ज्यांनी LIQUIDITY स्वीप करताना मार्केटची मुवमेंट स्वीप केल्यानंतर मार्केटची मुवमेंट कॅच केली ना, त्याला मोठ्या प्रमाणात प्रॉफिट होतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम नॉलेजपूर्ण होणार आहे, त्यामुळे आत्ताच लाईक करून ठेवा आणि जर तुम्ही चॅनलवर आपले नवीन असाल तर नक्कीच आपले सबस्क्राईब करून ठेवा आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून ठेवा, कारण का तर तिथेसुद्धा आपण चांगले चांगले लॉजिक आणि सगळे ॲनालिसिस शेअर करत असतो. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो मी की LIQUIDITY कशी आपण ओळखायची आणि ती ग्रॅब केल्यानंतर जी मुवमेंट असते ती कशा प्रकारे आपल्याला कॅच करता येईल. जाऊया आपण सिस्टमवर आणि तिथेच मी तुम्हाला सगळं एक्सप्लेनेशन करून सांगतो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की कोणत्या अशा लेवल आहेत की त्या ठिकाणी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये LIQUIDITY म्हणजे बायर आणि सेलरचे स्टॉप लॉस अवेलेबल असतात. आता हे स्टॉप लॉस हिट केल्यानंतर जी मुवमेंट मिळते ती कशा प्रकारे आपल्याला कॅच करता येईल ते सुद्धा मी दाखवतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीनच लेवल आहेत की त्या लेवलला मोठ्या प्रमाणात LIQUIDITY अवेलेबल असते. त्या लेवल कोणत्या, तर एक म्हणजे मंथली कॅन्डल, दुसरी म्हणजे वीकली कॅन्डल आणि तिसरी म्हणजे डेली कॅन्डल. आपण काय करायचं आहे की आपल्या चार्टवर जो आपण चार्ट डेलीचा बघतो त्या चार्टवर मंथली कॅन्डलची LIQUIDITY म्हणजे काय, मंथली कॅन्डल लावायची आहे, त्या कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करून ठेवायचा आहे. दुसरं म्हणजे वीकली प्रिव्हियस वीकचा हाय लो मार्क करून ठेवायचा आहे आणि तिसरं म्हणजे प्रिव्हियस डेचा हाय आणि लो मार्क करून ठेवायचा आहे. आता मी तुम्हाला चार्टवर दाखवतो की कशा प्रकारे आपण ह्या LIQUIDITY फाइंड करू शकतो. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर मंथली कॅन्डलवर यायचं आहे. मंथली कॅन्डलवर आल्यानंतर काय करायचं आहे की प्रिव्हियस मंथ, आता समजा हा मंथ चालू आहे, कुठला हा मंथ कुठला चालू आहे आपला जुलै. मग आपण काय करायचं आहे की जून महिन्याची जी कॅन्डल असेल तिचा आपल्याला हाय मार्क करायचा आहे आणि तो लॉक करायचा आहे. दुसरं म्हणजे आपल्याला लो मार्क करायचा आहे आणि तो लॉक करायचा आहे. ह्या जरा मी जे आहेत ते डिलीट करतो. ओके, चलो ठीक आहे. ह्याच्यानंतर काय करायचं, हा झाला आपला मंथली कॅन्डलचा हाय लो मार्क करून, ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, एक वेगळा कलर वापरायचा आहे, म्हणजे रेड वापरायचा आहे, मंथलीला वेगळा वापरायचा आहे, वीकलीला आणि डेलीला, तिघांनाही वेगवेगळे कलरचे आपण लाईन मारायचे आहेत. म्हणजे काय, आपल्याला ओळखायला येण्यासाठी तिथे कलरचा कोणी काही मॅटर नाही, पण आपल्याला ओळखता येण्यासाठी आपण वेगवेगळ्या कलर मारायचे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कुठे जायचं आहे, वीकली कॅन्डलवर. वीकली कॅन्डलवर जायचं आहे आणि आता ह्या आहेत आपल्या मंथच्या लेवल. त्याच्यानंतर प्रिव्हियस मंथचा आपल्याला काय करायचं आहे, हा लो आता त्या कॅन्डलला जरा वेगळा द्यायचा आहे, ब्ल्यू द्यायचा आहे समजा, म्हणजे आपल्याला ओळखता येण्यासाठी हाय आणि लो मार्क करायचा आहे आणि तो लॉक करायचा. लॉक अशासाठी करायचा आहे की आपण जेव्हा ड्रॅग करतो अशा चार्ट त्यावेळेस त्या मूव्ह होऊ नये, म्हणजे त्या हलू नये. जर का त्या कॅन्डल हलल्या तर मग काय होईल माहिती आहे की आपल्याला त्या लेवल रॉंग दाखवता येते, आपले लेवल चुकतील. ओके, तर आपल्याला काय करायचं, त्या लाईन लॉक करून ठेवायचं. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला यायचं आहे डेली कॅन्डलवर आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्रिव्हियस डेची जी कॅन्डल असते तिचा हाय, आता हिला वेगळी कलर वापरायचा. सपोज तुम्ही येलो घ्या, त्याच्यानंतर लो मार्क करायचं आहे, म्हणजे हाय आणि लो मार्क करायचा आणि त्याच्यानंतर त्या दोन्ही लाईन लॉक करायच्या. बस, ह्या तिन्ही लिक्विडिटीच्या लेवल मार्क करून घ्यायच्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो की ह्या लेवलच्या म्हणजे मंथली लेवलची पहिल्यांदा दाखवतो की मंथली लेवलची LIQUIDITY ग्रॅब केल्यानंतर मार्केट कशा प्रकारे मुवमेंट जबरदस्त करतो. चला आपण बघूया. ओके, ठीक आहे. आता मी येतो पुन्हा मंथली लेवलच्या कॅन्डलवर. ही झाली मंथची. आता ही जर बघायला गेलो प्रिव्हियस मंथची आपण केलेली आहे, पण आता ही जी कॅन्डल आपण लेवल केलेली आहे तिची अजून LIQUIDITY ग्रॅब केलेली नाही मार्केटने. म्हणजे ही जी जून महिन्याची कॅन्डल आहे <clears throat> तिची जुलैने अजून LIQUIDITY ग्रॅब केलेली नाही. त्यामुळं मी दाखवताना आता कुठली दाखवतो की प्रिव्हियस दाखवूया, मे महिन्याची दाखवतो तुम्हाला. आता काय करूया, मे महिन्याच्या लिक्विडिटीवर आपण येऊया, म्हणजे त्या मे महिन्याच्या LIQUIDITY कॅन्डलचा आपण हाय आणि लो मार्क करून घेऊया. ठीक आहे, हा झाला मे महिन्याच्या कॅन्डलचा हाय आणि लो. आता इथे जर तुम्ही बघितलं, ह्या ठिकाणी जर का तुम्ही बघितलं तर मे महिन्याचा हाय हा जूनने ग्रॅब केलेला आहे. म्हणजे मे महिन्याच्या हायच्या वरती जी LIQUIDITY होती, जे स्टॉप लॉस होते ते जूनमध्ये ग्रॅब केलेलं आहे आणि ती त्या ठिकाणावरून मार्केट रिव्हर्स झालेलं आहे. कसं ते बघूया. आता मी येतो 5 मिनिटाच्या कॅन्डलवर.
आता बघा, रेड जी लाईन आहे ती काय आहे आपली मे महिन्याच्या हायचा हाय आहे तो. आता हा बघा इथे, ओके. आता हा बघा, हा कुठला महिना आहे खाली तुम्ही बघू शकता इथे की जून महिना, ओके. म्हणजे मे महिन्याच्या हायची LIQUIDITY जूनमध्ये ग्रॅब केली. आता ह्या ठिकाणी जो काही ब्रेकआउट झाला तो फेक ब्रेकआउट होता. कसा? त्याची LIQUIDITY घेऊन मार्केट खाली आलेलं आहे. आता खाली आल्यानंतर मार्केट जर इथे वरती सस्टेन राहिलं असतं, मार्केटने ब्रेकआउट गेल्यानंतर वरती हायर हाय किंवा डब्ल्यू असा पॅटर्न बनवून मार्केट वरती सस्टेन झालं असतं तर तो रिअल ब्रेकआउट आपण समजत असतो. पण असं न होता मार्केट धडाड असं खाली आलेलं आहे. याचा अर्थ हा जो ब्रेकआउट होता, हे जी LIQUIDITY होती ती तो फेक ब्रेकआउट होता. आता फेक ब्रेकआउट ओळखल्यानंतर मार्केटचं डायरेक्शन आपल्याला कळलं की मार्केटचं डायरेक्शन कुठं आहे, खाली असणार आहे, म्हणजे बेरिश. मग काय करायचं आहे आपण, बेरिश आपल्याला डायरेक्शन लक्षात आल्यानंतर एखादा असं ठिकाण बघायचं आहे की त्या ठिकाणी आपण आपली काय करायची आहे, फिबोनाची लेवल लावायचं, टूल लावायचं आहे आणि त्या टूलवर आपण मित्रांनो एक ट्रेड एक्झिक्यूट करू शकतो. आता हा आहे 5 मिनिटाच्या कॅन्डल. जर मी 1 मिनिटाची लावली तर हे तुम्हाला व्यवस्थित समजेल, पण 1 मिनिटाची लावली तर हा चार्ट आपला दिसणार नाही, कारण जास्त तो मागचा असल्यामुळे ट्रेडिंग व्ह्यू दाखवत नाही. त्यामुळं मी तुम्हाला 5 मिनिटाची दाखवतो की ह्या ठिकाणावरून जर का मी ह्या ठिकाणापर्यंत फिबोनाची ड्रॅग केली तर माझ्या 618ला बरोबर मला एंट्री मिळते. आणि जर का इथून मी सेलची एंट्री घेतली असती, कारण का मार्केटचं डायरेक्शन कुठं आहे, खाली आहे, हे मला कुठं कळलं तर फेक ब्रेकआउटनंतर, मंथली कॅन्डलच्या फेक ब्रेकआउटनंतर मला कळलं की हा फेक ब्रेकआउट आहे. त्याच्यानंतर मार्केट बेरिश आहे माझ्या लक्षात आलं, मार्केटचं डायरेक्शन मला समजलं. त्याच्यानंतर मी सेल साईडचा ट्रेड शोधलेला आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही जबरदस्त अशी मुवमेंट आलेली आहे. आता ही तुम्हाला किती मुवमेंट आलेली आहे ते तुम्हाला दाखवतो. 15 मिनिटाच्या कॅन्डलवर येऊया. किती खतरनाक मुवमेंट आलेली आहे तुम्हाला दाखवू शकतो. हा बघा, ही जी इथून आलेली आहे मुवमेंट, इथून ती ह्या लेवलपर्यंत, म्हणजे जर का मी ही लेवल मार्क केली, इथे जर का मी ही लेवल मार्क केली तर ह्या लेवलपासून, म्हणजे हा जो ब्रेकआउट झाला ना फेक, त्या लेवलपासून या लेवलपर्यंत जवळजवळ 1800, म्हणजे जवळजवळ समजून चला की 2000 पीपची मुवमेंट झालेली आहे. एवढी काय आपण कॅच करू शकत नाही, पण मित्रांनो, तुम्ही मुवमेंट किती जबरदस्त झाली हे बघू शकता का, तर ही एक मोठी लेवल ग्रॅब केली होती. मंथली ज्या वेळेस मंथली कॅन्डलची LIQUIDITY स्वीप होते त्यावेळेस त्या ठिकाणावरून जी मुवमेंट होते, मग ती बेरिश असेल किंवा बुलिश असेल, ती जबरदस्त होते आणि ती मुवमेंट जर तुम्ही पकडता आली तर तुम्हाला जास्त प्रमाणात प्रॉफिट होऊ शकतो. आता बघूया मित्रांनो वीकली कॅन्डलची LIQUIDITY. चलो आता काय करूया, वीकली आता ह्या सगळ्या लेवल जर आपण काढून टाकूया म्हणजे कन्फ्युजन नाही होणार. आता येऊया आपण वीकली कॅन्डलच्या एक वीकच्या कॅन्डलवर. ठीक आहे, ओके चलो आता तुम्हाला दाखवतो की हे बघा, आता ही जी कॅन्डल आहे तिची त्याच्या आतमध्येच ही आहे कॅन्डल, अजून LIQUIDITY अशी स्पेशल अशी ग्रॅब केली नाही, त्यामुळे मी तुम्हाला ही कॅन्डल दाखवतो. ही कुठली आहे तर 23 जूनचा हा वीक आहे. ओके, 23 जूनचा हा वीक आहे, त्याला आपण लो मार्क करूया आणि काय करूया, हाय मार्क करूया. आता ह्या 23 जूनच्या वीकचा लोची LIQUIDITY मित्रांनो ह्या बघा या प्रिव्हियस वीकमध्ये घेतलेली आहे. आता ही म्हणजे डेट्स किती आहे, 30 जून. 30 जूनच्या दरम्यान काय झालेलं आहे मार्केटमध्ये आपण जाऊया 5 मिनिटाच्या कॅन्डलवर. ठीक आहे, 5 मिनिटाच्या कॅन्डलवर आल्यानंतर आपल्याला दिसते की हे बघा ह्या ठिकाणी मार्केटने LIQUIDITY घेतलेली आहे. आता एक लक्षात घ्या की ही जी LIQUIDITY आपण मार्क केली होती ती मार्केटने काय एका झटक्यामध्ये LIQUIDITY ग्रॅब करून मार्केट खाली आलं नाही. जर मार्केटला खरोखर हा ब्रेकडाऊन जर देऊन खाली जायचं असतं तर मार्केट इथे सस्टेन राहिलं असतं आणि काहीतरी असं लोअर लो किंवा एम पॅटर्नमधून तिथे सस्टेन होऊन खाली गेलं असतं. पण तसं न करता मार्केटने काय केलं आहे, पुन्हा मार्केट त्या लेवलच्या वरती गेले आणि वरती हायर हाय बनवायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ हा एक फेक ब्रेकडाऊन होता. मग फेक ब्रेकडाऊन जर असेल तर आपल्याला मार्केट माहिती आहे की मार्केट कुठे जाणार, वरतीच जाणार. फेक ब्रेकडाऊन दिल्यानंतर मार्केटचं डायरेक्शन आपल्याला लक्षात आलं की मार्केट आता वरतीच जाणार. मग काय करणार आपण, काय करणार या मुवमेंटनंतर आपण बुलिश साईडचा ट्रेड फाइंड करणार. त्याच्यानंतर आपलं काय करतं, एक फिबोनाची आपलं काम करतं. इथं लावली फिबोनाची, नाही आली, चलो ठीक आहे. मग मी तुम्हाला एका मिनिटावर दाखवतो आपल्याला एंट्री कुठे मिळेल हे आपण बघूया. नाही, एक मिनिटाची ही दाखवत नाही, ठीक आहे चलो.
आपण इथे एक बुलिश साईडची एंट्री बघूया. ह्याच्यानंतर आपण कुठे आलो, इथून आपण फिबोनाची लावली, आपल्याला मिळाली नाही. चलो मग मी काय केलं, एक हा व्ही शेप असल्यामुळे मार्केटने इथे रिटेस्ट केलेला आहे. त्याच्यानंतर मी लावली इथून फिबोनाची. चलो मला मिळते का बघू द्या एंट्री. ओके, मार्केटने जवळजवळ 618च्या आसपास एक रिट्रेसमेंट दिलेली आहे. मग जर इथे आपण एक लॉंग पोझिशन बनवली असती, एक छोटासा SL लावून, आता हा SL तुम्हाला इथे <clears throat> मोठा वाटेल का, तर ही कॅन्डल आहे 5 मिनिटांची, तर ह्या ठिकाणी तुम्हाला एक चांगला ट्रेड बुलिशचा मिळाला असता. आता मला काय दाखवायचं इथे की वीकली कॅन्डलची LIQUIDITY घेतल्यानंतर मार्केटची मुवमेंट बघा, फक्त जबरदस्त असा मोठा ट्रेड मिळाला असता तुम्हाला. मुवमेंट बघा, म्हणजे ह्या ज्या LIQUIDITY आहेत म्हणजे मंथली आणि डेली आणि वीकली, ह्या ज्या LIQUIDITY आहे ग्रॅब केल्यानंतर तिथून जे मार्केट सुसाट निघतो ती मुवमेंट आपल्याला पकडता नाही. आणि ती मुवमेंट कधी पकडायची, फेक ब्रेकडाऊन किंवा फेक ब्रेकआउट. ह्याच्यानंतर आपल्याला ओळखलं आपण की डायरेक्शन मार्केटचं हे आहे. त्याच्यानंतर आपले फिबोनाची टूलचा यूज करून आपण एक ट्रेड घ्यायचा आहे आणि तिथून आपल्याला मोठं टार्गेट मिळू शकतो. ह्याचप्रमाणे आता हे तुम्हाला दाखवलं, ह्याचं वीकलीचं दाखवलं, आता त्याचप्रमाणे तुम्हाला मी डेलीचं सुद्धा दाखवतो. आता आपण येऊया डेली कॅन्डलवर. ओके, त्याच्यानंतर डेली कॅन्डलवर आल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की हा बघा, ह्या ठिकाणी एक मार्केटने एक LIQUIDITY ग्रॅब केलेली आहे. म्हणजे हा जो आहे डे कधीचा आहे, 8 जुलैचा. ओके, 8 जुलैचा आपण आता ह्या लाईन्स आहेत ते जरा डिलीट करूया आपण. 8 जुलैचा जो डे आहे तो आपण मार्क केला, लो मार्क केला आणि हाय मार्क केला. ओके, तर त्या ठिकाणी हे बघा 8 जुलैची LIQUIDITY 9 जुलैनी ग्रॅब करून मार्केट इथून निघालेलं वरती. आता बघा तुमच्या लक्षात येईल की किती जबरदस्त अशी मुवमेंट येऊ शकते. आपण येऊया आता 1 मिनिटाच्या कॅन्डलवर, बघूया दाखवतोय का, सॉरी. ओके, हे बघा, हा आलो आपण 1 मिनिटाच्या कॅन्डलवर. 1 मिनिटाच्या कॅन्डलवर आपल्याला दिसेल की मार्केटने इथून एक मोठी मुवमेंट केलेली आहे. हा आहे मार्केटने ह्या LIQUIDITY ह्या लेवलचा फेक ब्रेकडाऊन केला. फेक कशावरून, तर जर मार्केटला खरोखर याच्या खाली यायचं असतं तर मार्केटने काय केलं असतं, खाली येऊन सस्टेन राहिलं असतं, या लेवलच्या खाली एम टाईप काहीतरी पॅटर्न बनवलं असता किंवा लोअर लो बनवून खाली मार्केट गेलं असतं. पण तसं न करता मार्केट काय केलं, पुन्हा वरती गेलेलं आणि हायर हाय मार्केट बनवत गेलेलं आहे. आता आपल्याला ह्या ठिकाणी इथे जर जर आपल्याला फिबोनाचीवर एखादी एंट्री मिळत नसेल तर आपण काय करायचं आहे, एखाद्या डब्ल्यू पॅटर्नवर आपल्याला एंट्री मिळू शकते. ह्या ठिकाणी जर तुम्ही डब्ल्यू पॅटर्नवर एखादा लॉंग पोझिशन घेतली, डब्ल्यू पॅटर्न आपल्याला तुम्हाला माहिती आहे की आपला डब्ल्यू पॅटर्नचे काय कंडिशन आहेत की दुसरी स्विंग जी असते ती दुसरी स्विंग पहिल्या स्विंगपेक्षा वरती पाहिजे अशी. ओके, त्याच्यानंतर त्या नेकचा ब्रेकआउट केल्यानंतर आपण आपला तिथे एक एंट्री घेऊ शकलो असतो. त्याच्यानंतर स्टॉपलॉस ह्या ठिकाणी लावून चलो, तुम्हाला फक्त तुम्ही म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की ह्या LIQUIDITY स्वीप केल्यानंतर मुवमेंट जी असते की ती जबरदस्त असते. बघा इथे तुम्ही ट्रेड घेण्याचं तुमच्या सेटअपवर घेतला तरी चालेल, पण ह्या LIQUIDITY स्वीप केल्यानंतर जी काही मुवमेंट असते ती जबरदस्त असते आणि ती ओळखण्याची पद्धत एकच आहे की फेक ब्रेकआउट किंवा फेक ब्रेकडाऊन किंवा ब्रेकडाऊन किंवा ब्रेकआउट ह्या चारपैकी काहीतरी एक घडत असते. तर हे घडल्यानंतर आपल्याला मार्केटचं डायरेक्शन लक्षात येतं आणि मार्केटचं डायरेक्शन लक्षात आल्यानंतर आपण त्या ठिकाणी आपला ट्रेड एक्झिक्यूट करू शकतो आणि ह्या ठिकाणचे जर आपण ट्रेड पकडले तर आपल्याला मोठं टार्गेट मिळू शकतो. तर मित्रांनो, मला या व्हिडिओमधून हेच सांगायचं होतं की या LIQUIDITY तुम्ही ओळखायला शिका, मार्क करून ठेवा आणि त्याच्यानंतर जे मार्केट मूव्ह होतं ते मार्केटचा मूव्ह तुम्ही पकडायला शिका आणि त्याच्यानंतर जर असे पकडले तर तुम्हाला चांगला प्रॉफिट होऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये जे काही मी तुम्हाला लॉजिक सांगितलेलं आहे किंवा ज्या काही ट्रिक सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला जर आवडल्या असतील तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशा प्रकारचे लॉजिक पूर्ण जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनेलवर बघायला मिळते, त्यामुळे आपले चॅनेल सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा आणि त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनेलसुद्धा जॉईन करून ठेवा. तर मित्रांनो, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.